महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
तालुक्यात शासनाच्या दूधपूरक प्रोत्साहन योजनेतून कोट्यवधी रुपयांचं अनुदान हडप केल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आलाय. तालुक्यातील अकोला ग्रामपंचायतीचे सरपंच अर्जुन पोपट धायतडक यांनी या प्रकाराची गंभीर दखल घेत थेट मुख्यमंत्री कार्यालयाकडे तक्रार दाखल केली आहे. यामुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अर्जुन धायतडक यांनी केलेल्या तक्रारीनुसार तालुक्यातील श्री संत वामनभाऊ दूध संकलन केंद्र हे कागदोपत्रांवर जनावरे दाखवून बनावट दूध संकलनाचे सोंग उभे करत आहेत. प्रत्यक्षात या केंद्राकडे एकही दुभती जनावर नसल्याचं पशुधन विकास अधिकाऱ्यांनी केलेल्या तपासणीत स्पष्ट झालंय. मात्र तरीही शासनाच्या भारत पशुधन पोर्टलवर एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तब्बल तेहतीस जनावरांची नोंद करण्यात आली होती. तक्रारीनुसार अमोल सखाराम धायतडक, अण्णासाहेब सखाराम धायतडक, अक्षय सखाराम धायतडक, दत्तात्रय सखाराम धायतडक आणि सखाराम नाना धायतडक या व्यक्तींनी मिळून शासनाची फसवणूक केली आहे. त्यांनी रसायन आणि भेसळयुक्त कृत्रिम दूध तयार करून शासकीय अनुदानाचा गैरवापर केल्याचा आरोप आहे. शासन दर लिटर मागे पाच रुपये प्रोत्साहनपर अनुदान देत असते. हेच अनुदान मोठ्या प्रमाणावर उकळण्यात आलंय. विशेष म्हणजे हे बनावट दूध फक्त पाथर्डी पुरते मर्यादित न राहता ते अहिल्यानगर, श्रीरामपूर, पुणे आदी ठिकाणीही पाठवले जात असल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे केवळ आर्थिक अपहारच नाही तर सामान्य नागरिकांच्या आरोग्याशीही गंभीर खेळ केला जात असल्याचं यातून स्पष्ट होत आहे. या प्रकरणात दोषींवर तात्काळ कठोर कारवाई करावी आणि बनावट दूध संकलन केंद्रांची सखोल चौकशी व्हावी अशी जोरदार मागणी अर्जुन धायतडक यांनी केली आहे. सद्यस्थितीमध्ये दुग्ध विकास विभागानं चौकशी सुरू केली असून या प्रकरणात आणखी किती मोठ्या प्रमाणात अनियमितता उघडकीस येणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय.
नमस्कार, मी अर्जुन पोपट धायतडक. मी पाथर्डी तालुक्यातील एका गावचा सरपंच आहे आणि एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मी काही दिवसापूर्वी पाथर्डी तालुक्यातील संत वामनभाऊ दूध संकलन केंद्र याची माहिती घेतली होती. तर पाथर्डी तालुक्यातील पशुधन विकास अधिकारी यांच्यामार्फत माहितीच्या अधिकारात माहिती घेतली का अमोल सखाराम असेल, सखाराम नाना धायतडक व इतर त्यांच्या कुटुंबातील पाच जण यांच्या नावावर जनावरांची संख्या किती आहे, तर भारतात भारत पशुधन पोर्टलवर त्यांच्या नावावर अडतीस जनावरांची संख्या होती. आणि त्याच्यानंतर एक आठ दहा दिवसांनी मी परत पशुधन विकास अधिकारी पाथर्डी यांना त्यांच्या गोठ्यात भेट द्यायला सांगितली. तर त्यावेळेस असं निदर्शनास आलं की त्यांच्या गोठ्यात एकही दुधाळ जनावर नाही. तसा रितसर कागदपत्र दाखलाही पशुधन विकास अधिकारी पाथर्डी यांनी आम्हाला दिला आहे. पण या माध्यमातून एक अशी धक्कादायक बाब उघड झाली की संत वामनभाऊ दूध संकलन केंद्रावर जे संचालक आहेत अमोल सखाराम धायतडक व त्यांच्या कुटुंबातील इतर पाच जण यांच्या नावावर जवळजवळ अडतीस जनावरे दुधाची आहेत. प्रत्यक्षात गोठ्यात एकही जनावर नसताना ती दुधाळ जनावरे ऑनलाईन दाखवून त्या दुधाळ जनावरांचं रोज सरासरी शंभर ते दीडशे लिटर दूध दाखवलं आहे. आणि हे दूध प्रत्यक्षात जनावरच नाही तर दूध कुठून येणार? मग हे काय करतात का भेसळयुक्त दूध तयार करून रोज त्यांच्या नावावर शंभर दीडशे लिटर दूध घालतात व त्या भेसळयुक्त दुधाचे वरून शासनाकडून पाच रुपये लिटरप्रमाणे अनुदानही मिळवले आहे. ही माहिती मी परत अनुदान घेतलेली माहिती जिल्हा दुग्ध विकास अधिकाऱ्याकडून यांच्याकडून लेखी स्वरूपात मिळवली. त्यात अशी धक्कादायक बाब उघड आली की यांच्या कुटुंबावर एकाच महिन्यात सुमारे अडीच लाख रुपये अनुदान मिळाले आहे. प्रत्यक्षात दूध नसताना भेसळयुक्त दुधावर जर महिन्याला एक कुटुंब अडीच लाख रुपये कमावत असेल तर ही खूप मोठी धक्कादायक गोष्ट आहे. आणि फक्त हा विषय या दूध डेअरीपुरता मर्यादित नसून पूर्ण तालुक्यात आणि जिल्ह्यातही याची व्याप्ती खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आज आम्ही काही दिवसापूर्वी मी मुख्यमंत्री कार्यालयाकडे या गंभीर विषयाची तक्रार केली होती. ती तक्रार जिल्हा दुग्ध विकास अधिकारी यांच्याकडे चौकशीसाठी आली आहे. पण प्रत्यक्षात अधिकारी यांनी पशुधन विकास अधिकारी असेल, भेसळ अन्न भेसळ अधिकारी असतील यांना घेऊन त्या दूध केंद्राला व त्यांच्या गोठ्यावर अचानक धाड टाकणं गरजेचं होतं. पण प्रत्यक्षात मात्र त्यांनी त्यांना बोलावून घेऊन त्यांना हा भ्रष्टाचार करण्याची व हा लपवण्याची एक संधी दिली आहे. माझं त्यांना आज परत सांगणं आहे की तुम्ही लोकांच्या आरोग्याशी खेळू नका. हा विषय खूप गंभीर आणि महत्त्वाचा आहे. रोज लहान मुले दूध सकाळी यांच्याकडून घेतात, दूध पितात, पण हे पूर्ण दूध भेसळयुक्त आहे. तरी पशुधन विकास अधिकारी व जिल्हा दुग्ध दुग्ध विकास अधिकारी यांनी याच्यावर कडक कारवाई करून गुन्हा दाखल करणे गरजेचं आहे. नाहीतर मी परत मुख्यमंत्री कार्यालय येथे याचा पत्रव्यवहार करणार आहे. प्रत्यक्षात जनावर नसताना हे कुटुंब काय करतं का फक्त ऑनलाईन नोंद करायची जनावरांची, कोणाच्या तरी गोठ्यातील जनावरांना धरून आणायचं, त्याच्या कानाला बिल्ला लावायचा आणि ते बिल्ला ऑनलाईन झाल्यानंतर पशुधन विकास अधिकाऱ्याच्या डोळ्यात धूळफेक करून ते जनावर ज्याचं असेल त्याला देऊन टाकायचं. यांच्याकडे प्रत्यक्ष एकही जनावर नसताना त्याचं दूध तयार करायचं आणि त्या भेसळयुक्त दूध तयार करायचं आणि त्याच दुधाचं अनुदान घ्यायचं. अशी शासनाची व अधिकाऱ्याची यामध्ये मोठी फसवणूक चालू आहे. आणि जिल्हा अधिकारी, दुग्ध विकास अधिकारी यांनी प्रत्यक्षात कमिटी नेमून दूध डेअरी चालकावर व त्यांच्या गोठ्यात धाड टाकणं गरजेचं असताना प्रत्यक्षात मात्र त्यांनी त्यांना बोलावून घेऊन एक प्रकारे त्यांना भ्रष्टाचार करण्याची व भेसळ करण्याची एक संधी दिली आहे. कारण तुम्ही त्यांना अचानक धाड टाकण्याऐवजी जर बोलावून घेऊन सांगणार असाल तर ते काही दिवसासाठी भेसळ बंद करू शकतात. यामुळे या अधिकाऱ्यांनाही कुठेतरी चाप बसणं गरजेचं आहे.
Maha news, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.